नमस्ते, आज मी गेली होती महालक्ष्मी सरस प्रदर्शन एक्झिबिशन दोन हजार चोवीस नवी मुंबई आणि खूप मोठं भव्य प्रदर्शन आहे. आणि मग तुम्ही पण येताय की नाही? आता आम्ही कसं गेलो ते सांगते. आम्ही ठाण्याला राहतो, तर आम्ही गेलो ट्रेननी. नऊ आणि दहा इथे तुम्हाला वाशीला जायला ट्रेन मिळते. नऊ दहा प्लॅटफॉर्म नंबर आहे. त्यानंतर आता आम्ही उतरलेलो आहोत आणि जिथे तुम्हाला मॉल्स दिसतील त्या साईडला तुम्हाला यायचं आहे. समोर दिसलं तुम्हाला रिक्षा स्टँड दिसेल, तिथून तुम्हाला सरळ सरळ चालत जायचं आहे. दहाच मिनटं लागतात, सो रिक्षा करायची गरज नाही आहे. सरळ गेल्यानंतर तुम्हाला एक सिग्नल लागतो, त्या सिग्नलच्या लेफ्ट साईडला तुम्हाला जायचं आहे. लेफ्ट साईडला गेल्यानंतर सरळ रस्त्याने राईट मारायचं आहे आणि जिथे आता आपण चाललो आहोत प्रदर्शनाला ते तुम्हाला इथे दिसत आहे. तर नंबर गेट नंबर एक, गेट नंबर दोन असे हे प्रदर्शनाचं आहे. तर आता आपण इथून शॉर्टकटने चाललेलो आहोत आणि हा मेन एंट्रन्स आहे. आणि ही महिला किती छान आहे की नाही, नाकात नथ, डोक्यावर पदर, मोठंसं असं कुंकू, अप्रतिम यांचा एंट्रन्स आहे. हे आहे उमेद यांचं एक्झिबिशन, त्यासाठी आपण आलेलो आहोत. तर मी मी आणि माझा मुलगा आम्ही दोघंही एक्झिबिशनला आलेलो आहोत, त्या प्रदर्शनाला आलेलो आहोत. आणि खूप छान छान आहे. स्टार्टिंगला सगळे गालिचावाले होते आणि हे सगळं लोखंडाचं होतं, लोखंडापासून बनवलेल्या वस्तू होत्या. एक लक्षात ठेवा, एक्झिबिशन म्हटलं, प्रदर्शन म्हटलं की सगळ्याच गोष्टी स्वस्त मिळत नाही आणि बहुतेक गोष्टी या महाग मला जाणवल्या तिथे. पण it's okay, तुम्हाला जे पाहिजे ते तुम्ही घेऊ शकता, तुम्हाला जे परवडेल तसं. ही मातीची भांडी होती आणि ही सुद्धा खूप छान होती. इथून सगळ्या घरगुती ज्या बायका आहेत त्यांनी त्यांचे पदार्थ बनवून आणले होते वाळवणीचे. तर आम्ही सुद्धा इथे पापडच घेतले, चाळीस रुपयाला एक, शंभरला तीन असं त्यांचं ते होतं. हा काउंटर मला खूप प्रामुख्याने आवडला, रंगीबेरंगी होतं, त्याच्यामुळे बायका खूप जास्त खेचल्या जात होत्या या काउंटरजवळ. लाकडाच्या वस्तू होत्या ज्या तुम्ही घरासाठी शोपीस म्हणून वापरू शकता. प्राइस पण तसे रिझनेबलच होते, जास्त महाग नव्हते. ह्या आहे कोल्हापुरी चपल्याचा काउंटर. म्हणजे ह्या एक्झिबिशनमध्ये तुम्हाला जेवण पण मिळेल, कपडे मिळतील, पापड, लोणचे पदार्थ मिळतील. आता हे जे पापड आहेत अप्रतिम होते, त्यांनी आम्हाला टेस्टिंगला दिले होते, तर मला आवडले, तर मी लगेच घेतले. ऐंशी रुपये होते आणि इथे मी खिचपीच नाही केली, म्हणजे जसं आपण नॉर्मल मार्केटमध्ये बायका करतात. असं वाटतं की ह्या लोकांची खरंच मेहनत आहे, या बायकांना सलाम आहे, कारण थोडंसं फॅमिलीपासून लांब राहतात, एवढं सगळं आणायचं आणि इथे राहायचं आणि ही सोपी गोष्ट नाही आहे, एवढा वेळ काउंटरवरती उभं राहायचं, आराम नाही आहे. त्यावेळी असं वाटलं की एखादे दहा वीस रुपये जास्त गेले तर काय बिघडतं. तर हे आहेत गालीचे. हा आमचा ठाण्यातला आहे, आम्ही त्याला विचारलं होतं because मला आवडले होते. प्राईज होती अडीच हजार, तीन हजार, चार हजार, जसं आपण घेऊ साईजनुसार, क्वालिटीनुसार तसं. ही बिस्किटं आहेत आणि ही आहेत माय स्मार्ट बेकरी ह्यांची बिस्किटं मला आवडली, चव चांगली होती. दीडशे रुपये त्या बॉक्सची प्राईज होती, ती थोडीशी मला जास्त वाटली, पण बिस्किटाची चव चांगली असल्यामुळे प्राईज थोडंसं सोडून दिलं आणि घेतलं.
कारण माझ्या मुलाला मुळात तर ते आवडलं होतं. आणि नाचणीचे, ज्वारीचे, बाजरीचे, गुळाचे, साखरेचे असे सगळी बिस्किटं होती. छान असे कॉटनच्या कॉटनचे ब्लाऊज होते, छान होते. हे आहे लाकडाचं काउंटर, म्हणजे इथे लाकडाची भांडी मिळतात. तर वस्तू होत्या, छान होत्या, काही शोपीस होत्या, काही आपल्या घरगुती वापरायच्या होत्या. मला थोड्याशा या महाग वाटल्या, सो मी ते काहीच घेतलं नाहीये. तर बायका पण भाव विचारून जात होत्या, काही जण घेत होते. जो तो आपापल्या पसंतीने शॉपिंग करत असतो. हे सुद्धा बिस्किटचं काउंटर आहे, तसंच आहे. थोडंसं इथं क्वांटिटी क्वालिटी त्याची पहिल्यातली मला जरा चांगली वाटली आणि ह्या सुद्धा चांगल्या होत्या. प्रदर्शनामध्ये ना एक गोष्ट असते की ते लोक आपल्याला टेस्टिंग एवढं देतात ना की सगळ्या काउंटरवरती आपण खात असतो, तर अर्धं पोट तर आपलं तिथेच <laughs> भरून जातं. पण मज्जा पण येते. पण आम्ही थोडंसं कन्फ्यूज झालो होतो, कुठे जायचं कुठे जायचं, कारण सगळीकडे इतकं छान छान होतं. लहान मुलींचे ड्रेस, बायकांचे साड्या, ओढण्या वेगवेगळ्या आणि खूप छान होतं. हा काउंटर एक एकदम बघण्यासारखा होता. इथे लाकडाच्या वस्तू होत्या आणि महाराज होते आपले छान असे मस्त बसलेले. ते झाड आणि ते महाराज मला खूप आवडले. श्री स्वामी समर्थ सर्वांना. आणि ह्या ज्या लाकडाच्या ज्या बायका होत्या त्यांनी बनवल्या होत्या, त्याचं फिनिशिंग अप्रतिम होतं. दोनशे अडीचशे रिझनेबल रेट होते, काहीच महाग नव्हतं ते. ह्या मातीच्या वस्तू आहेत, मातीची भांडी होती, दही बनवायचं मातीचं भांडं होतं आणि लहान मुलींसाठी भातुकल्याचा सेट सुद्धा होता, तो मात्र पाचशे रुपयाला होता. असं मग सगळं लोणची, पापड, मसाले सगळ्यांचे सगळ्यांचे काउंटर होते. हे एक छान होतं. तुम्हाला घरात डेकोरेशनसाठी जर हे घ्यायचं असेल तर हे राजस्थानवरून आले होते, प्राइस रिझनेबल होते, त्याच्यामुळे ह्या काउंटरवर सुद्धा गर्दी होती. त्यानंतर सर्वात छान असं काउंटर मला जे आवडलं, स्टॉल जो आवडला तो हा. हे लोक कर्नाटकवरून आले होते आणि ह्या यांच्याकडे सगळ्या प्रकारचे लॅम्प होते. लॅम्प खूप छान होते. हे खरं तर जे लॅम्प आहे ते लोखंडाचे आहेत, त्याच्यावरती त्यांनी ती पेंटिंग केलेली आहे. काही असे हँगिंगवाले पण होते, पण हां महाग होते, पंधराशे बाराशे असे होते. आणि हे असे गणपती बनवले होते नारळाच्या किशीपासून. आता आपण जाऊया फूड काउंटरला. फूड काउंटर इथे नाही आहे, त्याच्या समोरच फूड काउंटर आहे. हे जे आता आपण बघितलं ते फुल एसी वालं होतं आणि हे आहे फूड कोर्ट, कारण इथे एसी ते लोक देऊ शकत नाही, कारण इथे लाईव्ह कुकिंग केलं जातं. इथे तुम्हाला सगळे कॅटरर्स किंवा सगळ्या मेस आणि सगळ्या महिला होत्या ज्या कुठून कुठून लांबून गावावरून आल्या होत्या आणि इथे ते आहेत, इथे ते आपल्यासमोर लाईव्ह बनवतात. तुम्हाला व्हेज, नॉनव्हेज, चिकन, मटन, मच्छी, तुम्हाला जे काय खायचं ते तुम्ही खाऊ शकता. ही आहे पुरणपोळी, खानदेशी पुरणपोळी जी हातावरती केली जाते. सो त्याचा मी लाईव्ह तुम्हाला आता दाखवते, कारण मी गेली आणि नुकतीच ती ताई हे बनवत होती. सो तिला मी विचारलं मी व्हिडिओ काढू का, त्यांनी मला परमिशन पण दिली. आणि मी तरी आत्तापर्यंत हातावर अशी पुरणपोळी कधीच बघितलेली नाही आहे आणि मी कधी बनवलेली पण नाही आहे. ही एक पुरणपोळी दीडशे रुपयाला.
सो ते थोडंसं मला मा- असं वाटलं की महाग आहे दीडशे रुपये, पण it's okay. ज्यांना खायची आहे ते खातात, ज्यांना नाही खायचे ते नाही खात. पण मला बघायला मात्र मज्जा आली. आणि त्याच्यानंतर आम्ही पुढे काउंटरला गेलो. तिथे सुद्धा तुम्हाला खूप सारे नॉनव्हेज अडीचशे, तीनशे, साडेतीनशे, चारशे असे अ, प्रत्येक डिशची प्राईज आहे आणि प्रत्येक काउंटरवरती प्राईज ही वेगवेगळी आहे. तर इथे खूप साऱ्या प्रकारचे चिकन, मटन, अ, त्याच्यानंतर खिमा खूप सारे होते. टेस्ट सुद्धा चांगली होती, पण आम्ही नाही खाल्ले. आम्ही तिथे एक दोन जणांना विचारलं होतं, तर ते बोलले की टेस्ट चांगली आहे, कारण संकष्टी आहे आज. आम्ही इकडचं काहीच नॉनव्हेज आम्ही खाल्लेलं नाही आहे. आणि इथे बहुतेक काउंटर हे तुम्हाला जेवणाचे मिळतील. चाटचे काउंटर मात्र खूप कमी आहेत. एकच जेव्हा तुम्ही एंट्री करता तेव्हा तुम्हाला एक एक पाणीपुरीवाला दिसतो. इथं मोस्टली तुम्हाला जर एक्झिबिशन फिरून झाल्यानंतर दमला असाल आणि जेवायचं असेल तर हे बेस्ट आहे आणि प्राईस रिझनेबल आहे. घरगुती आहे, गरम गरम तुम्हाला बनवून सर्व केलं जातं. सो मला आवडलं. सो हे आपल्याला अ, सांगतात आहे म्हणजे काय काय आहे, त्यांची नावं काय काय. हा पापड एवढा मोठा होता, म्हणजे अ, व्हिडिओमध्ये तर तो छोटा दिसतो, पण रिअलमध्ये तो खूप मोठा होता. पन्नास रुपयाला, म्हणजे तो मसाला पापड करून ते त्या मावशी सेल करत होत्या. इथे आम्ही घेतलेला आहे पनीर छोले भटुरे. माझ्या मुलाला हे खूप आवडतं, तर आम्ही घेतलं. ही शंभर रुपये प्लेट आहे आणि भटुरे खूप मोठे होते, म्हणजे अ, एका माणसाला सफिशियंट आहे की हे खाल्ल्यानंतर न- काही जेवायची गरज नाहीये. लोणचं तर अप्रतिम होतं. अ, मिरचीचं आणि गाजराचं होतं. अप्रतिम टेस्ट आहे. मला तर खूप आवडलं. खरंच खूप छान होतं. आम्ही तरी एन्जॉय केलं. त्यानंतर आम्ही ना लस्सी पिलो. तर मला ती लस्सी काही आवडली नाही. राजस्थानी लोकांचं काउंटर होतं. पन्नास रुपयाला होती, पण त्यापेक्षा मला असं वाटलं की आपली मुंबईचीच चांगली आहे. त्यानंतर आता आम्ही घरी जायला निघालेलो आहोत. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि शेअर पण.